जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेटे हैं। जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके। तू क्या मैं क्या, हट जा हट जा। तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उन्हें फाड़ फाड़ के
बालिकेवर अत्याचार खून प्रकरणी अटक केलेल्या सुभाष कोळी हा उल्लेख करण्यात आल्यामुळे समाजाच्या भावना तीव्र अनावरण होत आहे. लोकमत वृत्तपत्रामध्ये आरोपी हा कोळी समाजाचा आहे असं उल्लेख करण्यात आलेला आहे. शहर पोलीस स्टेशनचे PI Randive साहेब यांना आम्ही हे निवेदन देण्यात आलेलं आहे. वृत्तपत्र हे जाणून बुजून समाजाला, कोळी जमातीला हेतुपुरस्सर बदनाम करण्याचं षडयंत्र रचतंय का असं या ठिकाणी आम्हाला म्हणायचं आहे. जामनेर तालुक्यातील एका खेड्यामध्ये 6 वर्षीय मुलीचा निगृत खून व अत्याचार करण्यात आला. सर्वप्रथम समस्त कोळी जमात बांधव या गोष्टीचा निषेध करतं. दुसरं असे की आज दिनांक 22/6 वार शनिवार रोजी हॅलो भुसावळ या अतिशय नावाजलेल्या लोकमत वृत्तपत्रामध्ये आरोपी हा कोळी समाजाचा आहे असं उल्लेख करण्यात आलेला आहे. सदर ही मानवी चूक असेल तर ठीक आहे, पण याआधी सुद्धा वृत्तपत्र हे जाणून बुजून समाजाला, कोळी जमातीला डाव हेतुपुरस्कर बदनाम करण्याचं षडयंत्र रचतंय का असं या ठिकाणी आम्हाला म्हणायचं आहे. तसं असेल तर हे चुकीचं आहे. सदर निवेदन हे तयार करून आम्ही प्रांत कार्यालय गेले असता आज शनिवार असल्यामुळे सुट्टी होती. मान्य DYSP साहेब यांच्या सुद्धा दुसरीकडे बंदोबस्त असल्या कारणाने DYSP साहेब भेटले नाही, पण त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून शहर पोलीस स्टेशनचे PI Randive साहेब यांना आम्ही हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि सदर हे जर षडयंत्र असेल तर याच्यावर योग्य ती दंडात्मक कारवाई करण्यात यावं असं आमचं हे आदिवासी कोळी समाजाची मागणी आहे, कोळी महासंघाची सुद्धा मागणी आहे आणि याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी हीच आमची मागणी आहे. वृत्तपत्रामध्ये सदरील याच्यामध्ये एका ठिकाणी असा उल्लेख आहे, बालिकेवर अत्याचार खून प्रकरणी अटक केलेल्या सुभाष उमाजी भिल्ल सोनोने राहणार वटदा, आणि दुसरीकडे खाली असं म्हणण्यात आलेलं आहे, या प्रकरणी पास्कोचे कलम वाढवण्यात आले होते. घटना घडल्यापासून सुभाष कोळी कोळी हा उल्लेख करण्यात आल्यामुळे समाजाच्या भावना तीव्र अनावरण होत आहे. त्यामुळे कुठेतरी भिल्ल जमातीमध्ये आणि कोळी जमातीमध्ये तेढ निर्माण होण्याचं काम या ठिकाणी होणार आहे आणि राज्यात अराजकता पसरेल, म्हणून योग्य ती कारवाई करण्यावी हेच विनंती आहे.
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहाँ हाय आपलीच हवा, इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहाँ हाय आपलीच हवा, इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहाँ हाय आपलीच हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव.
गगन कहे विजयी भव.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.